नाही, मी नाही घेणार. बाय बाय.
रागव का तुला?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर आज मी आणि बबडी निघालोत फिरायला. म्हणजे बबडी लहानपणापासून अशी म्हणजे मम्मी पप्पांना सोडून कधी गेलीच नाही. आज पहिल्यांदाच थोडीशी मोठी झाली आहे, तर आज पहिल्यांदा ती माझ्यासोबत फिरायला येते. सो आम्ही दोघी निघालेलो आहेत. तर आमची धमाल मस्ती तुम्ही नक्की बघा आणि हा ब्लॉग कंटिन्यू करा. चलो चल बबड्या, सगळ्यांना बाय कर, बाय कर, बाय कर.
नको ना जाऊ, नको ना जाऊ.
बाबड्या नको ना जाऊ, ये ना इकडे माझ्याकडे ये ये.
नाही म्हणा, मावसोबत जाते.
तू कुठे चालली फिरायला? कुणासोबत? बाय कर मला, बाय. अजिबात नाही.
चल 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 आता. सो फायनली आम्ही आलेलो आहे रागिनी माऊच्या घरी बबडीला घेऊन. तिची पण विश कंप्लीट आणि बबडीची पण. हो ना बबड्या? कधीपासून यायचं होतं आम्हाला.
रिटर्न का मग बघ.
कोण आहे ग?
नाही यायचं.
कोणती माऊ आहे? कोणती माऊ आहे?
इकडे बघ.
अगं तू एवढे सगळे केस सोडून बसली, ती कशी काय येईल तुझ्याकडे भूतासारखी? चल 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 माऊकडे जा. रागिनी माऊ.
ओ
तुला तिचे केस नाही आवडले?
मी केस बांधते मग चल. सलोनी माऊनी, सलोनी माऊनी. नको. मी पण देऊ का चॉकलेट?
हिची लगेच आल्या आल्या नाटकी सुरू झाली. बाबा तुला काय आहे का आपण कुणाच्या घरात आलोय वगैरे? हा
तिच्या मावच्या घरी आली, काय नाही तिला.
ए कुठे आलोय आपण बबड्या? बबड्या कुठे आलोय आपण?
सांगू
कुठे आलोय सांग, कुठे आलोय ग?
मी अवघड.
ती कोण आहे ग? ती कोण आहे? सलोनी नाही, रागिनी आहे. कोण आहे? रागिनी माऊ. कोण आहे?
रागिनी माऊ.
हा
ती पहिली लहान बाळ आहे, तिला माझं नाव नीट घेता आलं नाही.
नाहीतर लवकर आलो असतो, खूप खेळली असती ती इथं. उलट घरी मला त्रास देते जास्त, मारती लय, केस बीस उपडती. आई कुठे गेला?
मला वाटलं घरी पण खेळत बसती ती, इथं खेळती आल्या आल्या तर.
खेळते की घरी पण, पण घरी मला त्रास देते. इथं बघ ना, दुसऱ्यांच्या घरी गेले ना मी किती देवगुणी असं दाखवते.
तेव्हा माव समोर असते ना.
कुठे गेला ग बबड्या? काढ ना मग. हा झोपून काढ, झोपून काढ. थांब थांब. अगं असं कोण झोपतं बबड्या? हा हे धर, हे धर.
ये. आण जा. गेला गेला. आण, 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 आण. ए, तू आवडत नाही काय तिला? अजिबात तिकडे यायला मागत नाहीये ग.
नाही आवडणार तिला. ती नुसतीच बघती माझ्याकडे.
मग पिशवी दे, मग देते. आवर ग आवर, आमच्या बबडीला अजून.
तुम्ही लेट केलेला आहे, तुम्ही लेट आलेला आहे.
ओय, पण तो आवरून बसायला हवं होतं ना.
तो 2 वाजता येणार होता, 2 वाजता. तुम्ही 2 वाजता.
पण तो आवरून बसायला पाहिजे होता ना.
मग मी काय म्हणलं, तुम्ही निघाले की कॉल करा, म्हणजे मी लगेच आवरायला लागेल.
बबडीनं मला काही सुचूच दिलं नाही, तिच्यामुळे इवन माझा ऍड्रेस सुद्धा चुकला ओलाचा. तो ओलावाला किती मला ओरडत होता माहिती का?
कोणता का तिला आवाज दे ना, ती लगेच फिस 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 कर, तिला लगेच येते ती.
काय कुठे आहे म्याव? जाऊ दे, चल जाऊ दे. अगं चल, इथं नाही बुबू. अगं नाही इथं बुबू. हो छोटासा बुबू. ए रागिनी मामा, मला छोटासा बुबू पाहिजे.
मोठा बुबू आहे पण तू घाबरशील, ते लगेच अंगावर येतात. चालेल का तुला? तुला बघायचं का बुबूवरती जायचं आपण बघायला? तू घाबरणार नाही ना? बुबूला घाबरणार नाही ना तू?
नाही घाबरत म्हणा,
नक्की प्रॉमिस?
नाही घाबरत म्हणा.
घाबरायचं नाही हं, रडायचं तर अजिबात नाही. ते अंगावर येतं. नाही ना रडणार तू? किती शांत ऐकतीये माझी.
शांत, तू घरी येऊन बघायला पाहिजे ती किती शांत असते ती.
ऐकते ती, हु हु एवढंच करतीये, घाबरणार नाही.
इथं हा आपला बॉल गेला. हळूहळू बबड्या. बबड्या, कुणी कॅडबरी दिली? माऊने दिली? मला दे ना. दे. नाही देत तुला, मला खाऊ दे.
मला नाही भेटलं त्यामध्ये, नंतर माहिती मी FY वाल्यांमध्ये गेलते घासायला. मी ठेवू का तुला माझ्याकडं? मी नाही आवडली तुला?
मला काय स्टंट करतोय अरे, अगं अडकून बसेल. फायनली आली बबडी.
कोणतं चॉकलेट खायचं? कोणतं चॉकलेट घ्यायचं का आईस्क्रीम घ्यायची आपण? आईस्क्रीम खाणार तू? आपण जाऊ आता. तुला बदक आवडतात? बदक बघायचे? डक पाहिलं तू?
हा एक बदकच आहे, हा बदकच आहे.
पाहिलं? आणि तू छोटा बदक आहे ना? तू छोटा बदक आहे, मग आपण मोठा बदक बघायला जाऊ. किती बघ.
तू पण बदकासारखी दिसती म्हणा बब्या.
हा, तू छोटा बदक, मी मोठा बदक, तू सगळ्यात मोठा बदक.
ए बाब्या बाब्या, भाऊला भाऊला कोण आहे?
भाऊला कोण आहे? अम्मा.
तुला आवडली रागिणी माव? आवडली तुला? घर आवडलं तुला तिचं?
हो.
इथं थांबायचं आपण आज.
म्याव येते ना, म्याव सोबत थांबव.
म्याव घेऊन जाऊया त्यांची. बुबू, छोटासा बुबू आणायचा.
तुला नाही घेत ते. ते येतं दोन.
चालेल का हो, चालेल का? खेळतात का एवढं? इकडे इकडे बाबुडी, इकडे थांब, बूट काढूया बाबू. आता काय करणार? ठीक आहे, तिथं जा आणि इथं बाबू इकडे घसरला, इकडे इथंच खेळणार.
जा तिथं वरती जा, वर जा, वर जा, ते बघ, ते बघ त्याच्यावर जा.
जा ना वरती, जा वरती, जाऊ उड्या मारायला.
मार तुला पायाला मार.
बसशील बाब्या? एकदम हळूहळू फिरणार. हो हो हो, बसवलंय. नीट बसा बाब्या, एकदम नीट बसली. हळूहळू. तू त्या साईडला थांब, मी इथं थांबते, मी तिथे कम्फर्टेबल राहील.
Bye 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 bye.
बबड्या, ए बबड्या, तुला आता तेजू माऊ नको?
नको.
नको
इकडे तू काय उचलू?
नको, चालू दे तिला.
चालू दे थोडं, चालू मग मी उचलतो.
बाळ बाळ, बबडीचा फुगा फुटला.
कुठं गेला? कुठं गेला? कुणी फोडला? कुणी फोडला?
कशाला आपटत पळत होतीस बरं?
बाबाने फोडला का? फोडला आलू आलू फोडला.
हळू नाही, तू पळत होतीस म्हणून फुटला. आगाव. हा फुटला आता फुगा, काय करायचं? तुम्हाला काही कामं नाहीत का ग? ए चला आता या इकडे.
माऊला दे, माऊला दे फुले.
आज नुसते लाड लाड चालू आहेत बाब्याचे.
तिला इथं
अयो, बबडीला बदक बघायला मिळाले.
आवाज दे त्याला. क्वॅक क्वॅक कर. क्वॅक क्वॅक मन, क्वॅक क्वॅक मन बर.
नाही, मी नाही घेणार. काय? ओय, उठ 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 उठ, बोट पकडून चल. हा चल.
दोन दोन चक्का फक्त बस पुढे ट्रॅक्टरला.
शेवटी घ्यायला लावलंच. नाटकी सगळं नुसतं माणसांच्या मध्ये मध्ये करत होती माहिती, आणि त्यांना असं वाटलं की किती निष्ठुर आहे, घेत नाहीये. हो, तिखट नाही चालत. हे खा. छान आहे ना? छान आहे, आवडलं? देतो. ही माऊ बघा बबडीची, आत्ता आलीये. मगाशीपासून बबडीने माझे नुसते हाल हाल केले. 5 मिनिटात जातं म्हणून गेलीये आणि आत्ता आलत मॅडम. बबड्या, तुम्हाला किती त्रास दिलास ग, लय त्रास दिलास ना मला. पोट भरलं?
नाही नाही.
चल बबड्या आता चला.
ए, काय आहे मला ते
बाबांना दे, बाबांना दे,
की येऊ
बाबांना दे.
गोड पोरगी. काय तुझं नाव? हा,
मोठ्याने सांग, मोठ्याने सांग ना.
रागव का तुला? रागवीन बघ.
बाबा नका रागवू मला.
नाही, गंमत करतो का बाई?
चल चल बबड्या.
चला.
हा चल, बाय कर माऊला, बाय कर, बाय कर.
फ्लँकी दे. I love you, I love you बोल.
बरं चल जाऊया, जाते म्हणा.
बाय बाय, येते म्हणायचं.
चल बाय. बबडी खेळून खेळून दमून दमून आता झोपली आहे आणि बबडीचे मम्मी पप्पा पण आलेले आहेत आता. 4 तास झाले, तुम्हाला आठवण तरी आहे का ग तिची? शोना लय खेळलं, लय खेळलं, खेळून खेळून थकून झोपली आता.
माझी बाबी ती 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 मुन्यू मुन्यू. काय काय खाल्लंस तू? काय दिलं तुला?
काय खाल्लं? इकडे इकडे इकडे.
कॅडबरी दिलंय.
ए वाव, बबडीला हत्ती घेतला. ए बघू बघू दाखव, कसला क्यूट आहे.
आवडला बाबा तुला? किती खुश आहे.
नाही.
माझा माझा दे म्हणाव.
नाही, प्लीज म्हण, प्लीज मम्मा दे. हात बोट काढ, बोट काढ तोंडातला. प्लीज मम्मा दे म्हण.
ते नाही का मामा गिसराचे, त्यांचं जे दुकान.
आणि आता आलोत आम्ही दीदीसाठी सँडल बघायला, तिला हील घ्यायचे. पण इकडं बबडीचं काय चाललंय बघा.
ए, तो एक छान
बबडी स्वतःसाठी चप्पल बघतीये.
हो खायचं. हा.
आवडला बाबा तुला तो? व्हाईट छान आहे तो. तो दुसरा दुसरा.
साईज मागून नंतर ना.
ए, मला तो पर्पल छान वाटतोय ग.
हा का? तो सगळ्या ड्रेसवर जात नाही.
हा. जाईल ना.
हा घालायचा.
न्यूड कलर आहे.
हे घाल.
मस्त वाटतंय.
मिरर आहे.
हे मस्त आहे यार.
स्किनच नाही
हे ट्राय करा ना तिला. हात नाही घालायचा त्यात. ते बघा, बबडीला माझ्याकडे सोपवून दोघे मग तिकडे आरामात खातायत, कारण ती त्यांना काही खाऊच देत नाही. आणि आता बबडीचा मामा पण आलेला आहे, त्यामुळं आज तिचे डबल लाड सुरू आहेत.
तू दिलेस पैसे दिले ती.
नाही, आम्हाला फ्रीमध्ये मिळाला आईस्क्रीम.
हाव रे मला.
मला मला दे ना. आ
मावाला दे.
<laughs> राहू दे का.
दर खाणार का?
3ला घरातून निघालेलो आणि आत्ता 9:30 वाजलेत आणि आत्ता आम्ही घरी पोहोचलोय. कंटिन्यू बबडी तर खेळते तरी तिच्यातली अजून एनर्जी जराही संपलेली नाहीये. खूप सारी धमाल केली आहे तिनं आणि त्याचबरोबर माझी हालत केली आहे. तर आजचा हा व्लॉग मी इथेच स्टॉप करते. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्लॉग आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सांग, सबस्क्राईब करा म्हणा. <laughs>